जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
सामान्य माणूस समजायचं की चाहे कोणी आपण अतिरेकी बोलू शकत नाही, सामान्य माणूसच असायला पाहिजे. पण चाहे कोणी पण असो, हे असं महिलेला त्रास द्यायला पाहिजे नाही. हे हा गुन्हा आहे, त्याच्यावर आपण हजार गुन्हे दाखल करू शकतो, त्याच्यावर आपण हजारो गुन्हे दाखल करू शकतो. आज एवढ्या महिला इथं आहेत, त्या महिलांना काय त्रास आहे, त्या लोकांचा किती त्रास आहे. आपण आपल्या घरात बसतो, आपल्याला माहिती नाही. ते मंडीमध्ये ह्या बसतात, कोणी फळाचा धंदा, कोणी भाजीचा धंदा, कोणी मिरचीचा मसाल्याचा धंदा, कोणी कशाचा धंदा, बिचारा आपल्या पोटा पाण्यासाठी बसलेले आहे तिथं. तर त्या आपल्या आपले कामं करता पोटा पाण्यासाठी दोन पैसे मोलमजुरी कमवून आपल्या घरी लेकरा बाळाच्या तोंडात घालतात. पण ते सुद्धा लेकरा बाळांना खाऊ देत नाही हे लोक. हे कोण आहे, काय आहे, हे महिलांना त्रास देतात. यांची इन्क्वायरी व्हायला पाहिजे. माझी हेच नम्र विनंती आहे. सातपूर पोलीस स्टेशन, पठाण साहेब, साहेब आपले राठोड साहेब, आपले मोठे पी I साहेब यांना माझी नम्र विनंती आहे की या महिलांना तुमच्याकडून मदत व्हायला पाहिजे. मी कमलताई जगदीश इंगळे बोलते, हेच माझी नम्र विनंती आहे.
भाजी मार्केटच्या महिला आहे. जर बाहेरून जर प- वरचे माणसं येऊन आणि जर बाहेरची छेडछाड काढली, हे वर्ष दोन वर्षापासून हा प्रोग्राम चालू आहे. आम्ही म्हणतो आज व- सुधरल, उद्या सुधरल, ते काय सुधरायच्या मनात नाही. काल आमची एक महिला तिच्या अंगावर गुटखा खाऊन अक्षरशः थुंकलेले. ही सात साडेसातची घटना आहे. तर आम्हाला कोणी बी दारू पिऊन येतं, काही करतं, आम्हाला खूप त्रास देते. तर त्याच्यामुळे आम्हाला असं संरक्षण पाहिजे पोलीस पोलीस डिपार्टमेंटचं. तर इथं कोणी बाहेरचं असो, महाराष्ट्रीयन असो का पर पर- बिगर महाराष्ट्रीयन असो, त्यांनी सगळ्यांनी याची दखल घ्यावी का मार्केटल्या महिलांना काहीच त्रास नाही झाला पाहिजे, याची पोलीस डिपार्टमेंटनं हे घ्यावी आणि आम्हाला संरक्षण द्यावं हीच विनंती.
आता ते कोण आहे, नाशिकचे आहे त्या पुण्याचे आहे की कुठले, लिंक रोड लिंक रोडून ते गाडी इथं आलेली आहे आणि ते लोक महिलांना त्रास देतात. या महिलेच्या अंगावरती.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.